नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली कोळंबी. हे बघा, आज आपण इथे भरलेली कोळंबी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. चला आता आपण पहिली ही कोळंबी साफ करून घेणार आहोत. तर ही अशा प्रकारे ही मोठी कोळंबी घेतली आपण भरण्यासाठी. तर आपण पहिलं काय करणार आहोत, फक्त हे आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, ही आता आपली कट करून झालेली आहे. आता याच्यामध्ये जो धागा असतो तो आपल्याला पहिला काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे एकदा असं करायचं आणि इथे हा धागा असतो तो असं खेचला ना की असा तो निघतो धागा लगेच. थोडीशी कट मारूया अशी, असं ओपन केला की मग तो धागा आपल्याला असा खेचून घ्यायचा आपल्याला. हा असा धागा हा इझिली निघून जातो आणि हा काढावाच लागतो. हे बघा, हे झालेली आपली साफ. आपण दुसरी एक करूया. पुन्हा आपण असं तोडणार आहोत. इथे अलगद असं केलं ना की थोडंसं इथे कट मारायचं आणि अशी थोडीशी ते कट मारायची. कट मारली की इथे हा दोरा असतो तो निघतो. असा अलगद खेचून घ्यायचा, मग असा हा दोरा बाहेर निघतो. तर आता आपण ही कोळंबी साफ केलेली आहे. आता आपण आपल्याला ही भरायची आहे, त्यासाठी आपण हिला पहिली कट मारून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशी कोळंबी पकडून घ्यायची आहे आणि बरोबर मधून असं आपल्याला कट मारायचा आहे. बघा, असं अगदी शेवटपर्यंत कट मारून घ्यायचा आहे, परफेक्ट असा.
हे बघा, अशा प्रकारे इथे ही जागा होते. हे बघा, असं आपल्याला हा कट मारून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपण सर्व कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण पहिले याला मीठ लावून घेणार आहोत. नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला टाकणार आहोत आणि थोडंसं आपला घरगुती लाल मसाला. आणि इथे मी चिंचेचा कोळ केलेला आहे, तो आपण याला लावणार आहोत. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही इथे लिंब लावलं तरीही चालणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं सर्व कोलंबीला लावून घ्यायचं आहे. अगदी आतपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला हे चोळून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले याला व्यवस्थित असे लागतील. अशा प्रकारे कोलंबी तवा फ्राय तुम्ही नक्की करून बघा. ही कोलंबी भरलेली ना खूप छान लागते एकदम. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व चोळून घ्यायचं आहे. तर इथं आपण सर्व लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, एक चमच्यावर घेतलेली आहे मी. आणि ही सुद्धा आपल्याला याला आता व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. ही आपली असं व्यवस्थित लावून झालेली आहे. आता आपण हे पंधरा मिनिटसाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले याला व्यवस्थित असे लागतील. तर आपण आता कोलंबी भरण्यासाठी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे लसूण पाकळी, आलं, इथे सुकं खोबरं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं चवीनुसार मीठ. आपण कोलंबीला मीठ लावलेलं आहे, पण आता वाटण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडेसे तीळ टाकणार आहोत पांढरे. आता हे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपण हा वाटण वाटून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बारीक असा हा वाटून घेतलेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. इथे आपलं वाटण पण रेडी आहे आणि आपली कोलंबी पण आपली मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण ही भरून घेणार आहोत. आता आपण थोडेसे यावर तीळ टाकणार आहोत. तीळ जरा छान दिसतात पण आणि जरा टेस्ट पण याची खूप छान आहे. आता आपण भरून घेऊया. कोलंबी आपल्याला अशी अशी फाकून घ्यायची. हे असे तीळ आपण असे वाटण आपलं असं असं हे भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं वाटण हे राहतं याच्यामध्ये.
अशी दाबून दाबून आपल्याला अशी भरून घ्यायची. आणि याच्यामध्ये ना वाटणात ना मसाले वगैरे नाही टाकायचे, कारण की याच आपण जो वाटण बनवलेलं आहे त्याचा वास खूप छान येतोय आणि याची टेस्टसुद्धा भारी असते. त्यासाठी आपण जे मसाले आहेत ते कोलंबीलाच फक्त लावून घ्यायचे आपल्याला घ्यायचे. आणि ही कोलंबी तवा फ्राय आहे ना खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आता सर्व कोलंबी मी इथे भरून घेते. तर हे बघा, इथं आपण सर्व कोलंब्या ह्या भरून घेतलेल्या आहे. आता आपण तवा फ्राय करणार आहोत. आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकणार आहोत. आता आपण एक एक कोलंबी याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण असेच मीडियम गॅसवर आपल्याला हे असंच पाच मिनिटं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, इथे आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण पलटी मारूया. त्याला पलटी मारून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. खूप छान वास येतोय. ही कोलंबी तवा फ्राय ना खूप छान लागते. एक दिवस तुम्ही नक्की करून बघा. कोलंबी शिजायला जास्त वेळ नाही लागत. आता आपण ऑलमोस्ट आपली शिजलेलीच आहे कोलंबी. अजून एक तर आपली सर्व पलटी मारून झालेली आहे. आता एक दोन मिनटं आपण पुन्हाही अशीच ठेवणार आहोत. तर बघा, इथे दोन मिनिट तीन मिनटं झालेली आहेत आणि आपली आता कोलंबी ही पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपली ही कोलंबी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपली चमचमीत अशी भरलेली कोळंबी तवा फ्राय रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते कोलंबी आणि टेस्टी पण तितकीच लागते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.